जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल नवीन पोलीस भरतीविषयी काय काय अपडेट आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी कसं ते फायदेशीर आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि पोलीस भरतीची जाहिरात सुद्धा कधीपर्यंत येऊ शकते या विषयावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत नेहमीच घेऊन येईल. तर बघा, या पोलीस भरतीचं जे काही अपडेट आलेलं आहे त्या अपडेटनुसार यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास एकोणसत्तर पोलीस शिपाईच्या जागा रिक्त आहेत, त्यांचा अहवाल मागवण्यात आलेला आहे. सोबतच चालक शिपाई पोलिसाचं सुद्धा अकरा जागांसाठी अहवाल मागवण्यात आलेला आहे. आणि पोलीस शिपाईचं बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे पस्तीस पद आहेत रिक्त. त्याच्यानंतर आपण जर बघितलं रायगड जिल्हा पोलीसमध्ये एक्कावन्न जागा सध्या रिक्त आहेत आणि याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. बघा, सुरुवातीला ज्यावेळेस पोलीस भरतीचं झाली जवळपास सात ते साडेसात हजार पदांसाठी पोलीस भरती परत पुन्हा घ्यायची आहे या संदर्भात देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती आणि एकंदरीत सात ते साडेसात हजार पदं भरल्या जातील, परंतु त्याच्यामध्ये काही दिवसानंतर आणखी दोन हजार पदांची वाढ झाली आणि जवळपास सात हजार वरून नऊ हजार पदं भरण्याचे निश्चित झालं. त्याच्यानंतर काही आमदारांनी अजून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि गृहमंत्री यांना निवेदनाद्वारे आणि कॉलद्वारे माहिती दिली होती की जे काही पोलीस भरतीचे पद भरली जाणार आहेत यामध्ये आणखी पद वाढावीत आणि कमीत कमी नऊ हजार वरून बारा हजार पदांची पोलीस भरती व्हावी या संदर्भात निवेदन दिले होते. आणि तसं जवळपास जी काही येणारी आगामी पोलीस भरती आहे ती जवळपास बारा हजार पदांची निश्चित झाली होती, परंतु याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. आता जस्ट माहितीनुसार कारागृह विभागामध्ये जे काही जवळपास पाच हजार पेक्षा जास्त पदे मंजूर झाली होती त्याच्यामध्ये आणखी दोन हजार पदे वाढवून म्हणजे आगामी पोलीस भरतीमध्ये फक्त कारागृहाच्या जवळपास दोन हजार पदे आणखी वाढवण्यासंदर्भात परिपत्रक शासनाकडून जाहीर झालेला आहे. म्हणजे कारागृहामध्ये जवळपास दोन हजार वाढल्या, अगोदरच्या जे काही जागा आहेत त्याच्यामध्ये आणखी वाढ होणार. मी तुम्हाला सुरुवातीपासून बोललो आहे, जरी पोलीस भरती ही सात हजार पदांची होणार या इथून सुरुवात झाली असेल तरी मध्ये याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होण्याची शक्यता आहे. आणि आता तुम्ही बघतायत जवळपास वाढ होत चाललेल्या आहेत. आणि तुम्हाला सांगतो येणारी जी काही पोलीस भरती आहे सांगू शकत नाही, पण जवळपास पंधरा हजारच्या आसपास सुद्धा येणारी पोलीस भरती रिक्त पदांची होऊ शकते. म्हणजे तुम्ही विचार करा, जवळपास जी काही सात हजार पदांची पोलीस भरती झाली होती, त्याच्यानंतर रिक्त पदांची आणखी जवळपास पंधरा हजार पदांची पोलीस भरती होणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता काही मूर्ख माणसं असतील ते म्हणत असतील की अजून जाहिरातच नाही आली, इलेक्शन, आचारसंहिता, हे ते सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण एवढं तर निश्चित आहे, आता जर निवडणुकीच्या अगोदर आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तुम्ही बघतायत रोज काही ना काही चांगले चांगले निर्णयाचा सपाटा लावलेला आहे, अनेक निर्णय पारित करण्यात आलेला आहे, अनेक चांगल्या गोष्टी घडतायत. आणि यामध्ये जर एकदा डिक्लेअर झालं की पोलीस भरती होणार आहे किंवा जाहिरात निघाली, भले जाहिरात अगोदर निघाली, आचारसंहिता कंप्लीट झाल्यानंतर फॉर्म भरून घेतील, किंवा ही जी काही भरती प्रक्रिया आहे ही साधारणपणे डिसेंबर ते जानेवारी मध्ये स्टार्ट होईल, चालेल. पण एवढ्या मोठ्या पदाची भरती सलग तीन वर्ष काढणं पण सोपं नाहीये मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि ही भरती पोलीस भरती झाली की परत तुम्हाला संधी कधी मिळेल गॅरंटी नाही. जर पोलीस भरतींचा आपण इतिहास बघितलं, जवळपास गेल्या पंधरा वर्षापासून चौदा वर्षापासून जर आपण इतिहास बघितलं तर दोन हजार अकरा मध्ये सर्वात मोठी भरती झाली होती, त्याच्यानंतर बारा मध्ये फक्त रिक्त पदांची झाली होती, तेरा मध्ये बारा मध्ये झालीच नव्हती, तेरा मध्ये रिक्त पदांची झाली होती, त्याच्यानंतर चौदाला जवळपास चौदा हजार पदांची बारा हजार पदांची पोलीस भरती झाली होती. आणि दोन हजार चौदा नंतर एकही मोठी पोलीस भरती झालेली नव्हती दोन हजार वीस पर्यंत. मध्ये कोरोनाला सगळ्या गोष्टी गेल्या, दोन हजार बावीस तेवीस ला जवळपास अठरा हजार पदांची भरती झाली. म्हणजे शेवटची मोठी भरती कधी झाली होती दोन हजार अकरा ला, त्याच्यानंतर दोन हजार बावीस तेवीस ला झाली आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षी सुद्धा झाली सतरा हजार पदांची, म्हणजे चालू वर्षी सतरा हजार पदांची भरती, अजून शेवटचा टप्पा बाकी आहे. मला सांगा, एवढ्या मोठ्या मोठ्या भरत्या आतापर्यंत निघत नव्हत्या, पण आता काळाची गरज आहे, मनुष्यबळाची खूप जास्त आवश्यकता आहे आणि जे काही जुना पॅटर्न होता पोलीस भरतीचा तो बदलून नवीन लोकसंख्येनुसार मनुष्यबळ उपलब्ध करून घ्यायचे आहेत, उपलब्ध करून द्यायचे आहेत, म्हणून या सर्व गोष्टी चालू आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा जवळपास सतरा हजार पदांची पोलीस भरती पुन्हा एकदा आता सतरा हजारांची चालू आहे, पुन्हा एकदा जवळपास बारा हजार पेक्षा जास्तच म्हणजे जवळपास चौदा ते पंधरा हजार पदांची पोलीस भरती होणार. भाऊ, पोलीस भरती डिक्लेअर झाल्यावर सगळेच तयारी करतात, पण सिलेक्ट तोच होतो जो आधो आधीपासून करत असतो. आणि आताच्या भरतीमध्ये सुद्धा तेच झालं, पावसाळ्यात सगळे बेडके बाहेर निघतात, त्याला उपयोग नाही. जर तुम्हाला भरती व्हायचं असेल, अंगामध्ये भरती मिळवायची असेल तर तुम्हाला आधीपासून जोरात तयारी करावी लागेल. असं समजून करावी लागेल की एक महिन्यात दोन महिन्यात माझी भरती आहे, मला ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त इम्प्रुव्हमेंट करायचं आहे, अभ्यासामध्ये जास्तीत जास्त इम्प्रुव्हमेंट करायचं आहे. नाहीतर पोलीस भरती करणारा विद्यार्थी जो जुनाट असेल, जो दोन तीन वर्षापासून तयारी करत असेल, त्याला एकदा जाऊन विचारून घ्या, भाऊ जर तू दोन महिने अभ्यास केला नाही तर तुला कसं वाटतं?
भाऊ, जर तुम्ही तीन चार महिने अभ्यास केला नाही तर पुरं झिरो होऊन जातात. परत नव्याने सुरुवात करावी लागते. परत दोन महिने जरी तुमचं ग्राउंडला गॅप पडला तरी परत तुम्ही रिटर्न येऊन जातात. मग कशाला नाटक करायचे? करत राहा तयारी, ज्याला करायचं त्याने करत राहा. आणि ज्याला फक्त नाही निघणार, कशाला करू, त्याने बिंदास नका करू. दुसरं काही चांगलं तुम्हाला उद्योग वाटत असेल ते बिंदास करा, कोणाचा बापाचा काहीच जात नाही. आणि ज्याला तयारी करायचंय त्याने जोरदार तयारीला लागा, येणाऱ्या भरतीची जबरदस्त तयारी करा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.